गणित दिलेलं आहे, एका विद्यार्थ्याने एका संख्येला 3 ने गुणण्याऐवजी 3 ने भागले तर त्याचे उत्तर 3 येते, तर मूळ संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम असं समजूया की ती संख्या कोणती आहे, तर ती संख्या आपण धरूया x. त्या संख्येला आपण मानलं काय तर x. तर त्याला काय करायचं होतं, तर 3 ने गुणायचं होतं, म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे होते, तुमचं उत्तर आलं पाहिजे होते 3, म्हणजे हे उत्तर पाहिजे होते तुम्हाला. पण काय केलं त्याने, भाग दिला, म्हणजे काय केलं, ह्या संख्येला 3 ने भाग दिला तर उत्तर, त्याचं उत्तर किती आलं, 3 आलं. तर ती संख्या म्हणजे x हा किती असणार आहे, x बरोबर हा भागिलेमध्ये आहे 3, तिकडे पाठवला, हा 3 तर ऑलरेडी होता, गुणीला हा 3 केला, किती आलं उत्तर 9. म्हणजे ती संख्या विचारलं होतं, तर ती मूळ संख्या कोणती, तर ती मूळ संख्या आहे 9. ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे. जर गरजवंत विद्यार्थ्यांसाठी इथे फक्त 59 रुपयामध्ये आपण यूट्यूब चॅनलवरती मेंबरशिप चालू केलेली आहे, तर ज्याला कोणाला ही मेंबरशिपमध्ये इंटरेस्टेड आहे त्याने फक्त यूट्यूब चॅनलच्या बटनावरती काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि जे हे जॉईन बटनावरती क्लिक करतील त्यांना टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. कसे पाठवू शकता, तर @ganitachganit1 हे आपलं काय आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, ह्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा आणि फक्त 59 रुपयामध्ये ह्या संधीचा फायदा घ्या. याचे जे डाऊट्स असतील तुमच्या व्हिडिओजद्वारे त्याचं सोल्युशन दिलं जाईल. धन्यवाद.